AMRAVATI शहरातील प्रत्येक प्रभाग विकसित करण्याच्या दृष्टीने सर्व घटकांना सोबत घेऊन अंमलबजावणीचा दृष्टिकोन, जनतेचा वाढता पाठिंबा या ताकदीवर विविध योजनांच्या अंमलबजावणीवरून आलेल्या अनुभवानुसार असंही दिसून येत आहे की नियोजनबद्ध, व्यापक व संतुलित कार्यक्रम यशस्वी होण्याची जास्त शक्यता असते. सूक्ष्म नियोजन हे 100% यशाचं खरं सूत्र असतं. विकास कामांच्या गतीने पूर्तता करण्याच्या संकल्पनेशी निगडीत कौशल्ये आणि क्षमता विकसित करून नागरिकांचा विश्वास सार्थ ठरवीत ही विकास कामांची मालिका अव्याहतपणे सुरू ठेवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध आहोत. अभ्यासाचे अनेक फायदे आहेत, ज्यात ज्ञान वाढवणं, आत्मविश्वास वाढवणं, कौशल्य विकसित करणं आणि तार्किक विचार करण्याची क्षमता सुधारणे याचा समावेश आहे. अभ्यासामुळे विद्यार्थ्यांना भविष्यातील ध्येय साधण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान, ज्यामुळे जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करता येते. स्पर्धा परीक्षा हा विद्यार्थी आणि युवकांसाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे. याकरिताच विद्यार्थ्यांच्या हिताची जोपासना करण्यासाठी सुसज्ज, अद्ययावत अशी अभ्यासिकेच्या निर्माण कार्याची आज सुरुवात झाली आहे, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. सिद्धार्थनगर येथील रुपये 1 कोटी निधीतून साकारल्या जाणाऱ्या त्रिरत्न बुद्धविहार मार्गे अभ्यासिकेचं बांधकाम करणं या भूमिपूजन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सौ सुलभाताई खोडके व यश खोडके यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन, नमन व माल्यार्पण करण्यात आलं. तदनंतर आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी रुपये 1 कोटी निधीतून बांधकाम केल्या जाणाऱ्या सिद्धार्थनगर येथील त्रिरत्न बुद्धविहार मार्गे असलेल्या अभ्यासिकेच्या बांधकामाच्या विकास कामाच्या भूमिपूजनाची औपचारिकता साधली. यावेळी विकास कामाच्या नामफलकाचं त्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. सिद्धार्थनगर येथील नागरिकांच्या हस्ते यावेळी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. या स्नेहपूर्ण सत्काराचा स्वीकार करीत त्यांनी स्थानिक विद्यार्थ्यांना ज्ञानवृद्धी, आत्मविश्वास, कौशल्य विकास, तार्किक विचार, स्वतंत्र विचार, एकाग्रता, व्यक्तिमत्व विकास, स्वयंशिस्त, नियमित अभ्यास, वेळेचं व्यवस्थापन, ज्ञानार्जन करण्यासाठी मानसिक तयारी या दशसूत्रीचा अवलंब करण्याचं आवाहन करीत स्थानिक नागरिकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या समवेत यश खोडके तसंच सिद्धार्थनगर येथील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह युवक युवती प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.